नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आता मागच्या 1-2 महिन्यापासून मित्रांनो गिरगाई धुळे बाजारामध्ये खूप कमी येत होत्या आणि जे आपले छोटू पैलवान आहे मित्रांनो, त्यांची नेहमी धुळे बाजारामध्ये गिरगाईंची गाडी येत होती. पण सध्या त्यांनी पण आता 1-2 महिने सीझन ऑफ असल्या कारणाने त्यांच्या पण काही येण्या बंद होतं मित्रांनो. पण आता त्यांनी सुरुवात केलेली आणि टॉप क्वालिटीच्या गिरगाई आणलेली आहे मित्रांनो. तर गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता. तर भाऊ, आपली गाडी कधी आली?
ही आमची गाडी काल आली.
काल आलेली आहे का?
हा, काल आली.
आता किती गाई आहे सर्व आपले?
माझ्याकडे 12 गाई आहे.
12 गाई आहे का?
हा, सर्व टॉप क्वालिटीची गाय आहे.
सर्व टॉप क्वालिटीची आहे का?
हा,
बरोबर. ते सोळा बरं यांना थोडा.
सर्व गाईंना 14, 12, 14 लिटर दूध.
असं आहे का? तर मित्रांनो, 12 लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या गाई, टॉप क्वालिटीच्या गिर गाई आलेल्या आहे मित्रांनो धुळे बाजारामध्ये. मागच्या आता 1-2 महिने गाई येत नव्हत्या एवढ्या खास क्वालिटीच्या. तर गाईंची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या मापाच्या गाई मित्रांनो आणि कास वगैरे बघा तुम्ही. आता हिची किती कॅपॅसिटी असणार आहे दुधाची?
ही 16 लिटर दूध दिनी. आता साधा कच्चा लिटर 14 लिटर दूध चालू आहे तिला.
असं आहे का? अरे वा.
एकदम गरीब, एकदम सुखी.
तर मित्रांनो बघू शकता, एकदम गरीब आहे आणि सुखाची आहे.
आता फक्त 3च दिवस झाले जणाला तिला.
3 दिवस जणायला झालेले आहे का?
3च दिवस.
आता किती वेताची येईल?
ही आता तिसऱ्या वेताला आहे.
आता तिसरा वेत आहे का हिचं? अरे वा, बरं.
हा, आपण दुसरा, पहिला, दुसरा, तिसरा, दुसरा वेत.
काय दिलंय तिने?
तिच्या खाली वासरी पोटाखाली.
बरोबर. तर मित्रांनो, कालवड वासरी दिलेली आहे. बघू शकता गायची क्वालिटी वगैरे, गायचं माप वगैरे बघा मित्रांनो. सर्व तुम्हाला टॉप क्वालिटीच्या आता गिर गाई तुम्हाला धुळे मार्केटला पाहायला भेटणार आहे.
ओरिजिनल गिर टॉप क्वालिटीचे काय भेटतील तुम्हाला.
बरोबर बरोबर. तर कधी कॉल करा मित्रांनो छोटू पैलवानला, तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गाय वगैरे पाहायला भेटणार.
तुम्हाला यायचा जमला नाही जमला, आपण ऑनलाईन बी पोच करून देतो.
असं आहे का?
हो.
तर मित्रांनो, जर तुमचं बाजारामध्ये यायचं जमत नसेल काही कामामुळे, तर ऑनलाईन सुद्धा पेमेंट केली तर तुम्हाला ती गाय पाठवून देतील मित्रांनो. आणि विश्वासाने व्हिडिओ कॉलवरती तुम्ही गाय वगैरे पाहू शकता. अरे वा, बघू शकता मित्रांनो, हे एकदम गरीब. तर तुम्हाला अशाच क्वालिटीच्या सर्व गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो. 12 लिटरच्या पुढं दूध देणाऱ्या गाई सर्व एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे त्यांचा, तर तसं त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. आता ज्या जनलेल्या गाई मित्रांनो, खास करून त्यांची दुधाची गॅरंटी असते आणि ज्या गाभण राहिल्या तर त्यांची सळ वगैरे जे आणि मायांची गॅरंटी असते मित्रांनो, काटा वगैरे. ही जनलेली का गाभण आहे भाऊ?
ही जणेल नाही
हे पण जनलेली का? बरं. तर मित्रांनो, ही जनलेली आहे. हिला किती चालू आहे आता दूध?
हा, इथं 11 लिटर दूध चालू आहे आता, कच्चाही.
किती चालू आहे हिला? बरोबर. तर मित्रांनो, कच्चं दूध चालू आहे 11 लिटर तिला.
वा, किती दिवसाची जनलेली?
आता तिला तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे गाईला.
हा, तिला बी कारोडे.
तर मी हिला पण कालवडी. तर मित्रांनो तिसरा दिवस आहे कालवडीला. गाय वगैरे बघू शकता तुम्ही, सर्व मोठ्या मोठ्या मापाचे तुम्हाला गाय का पाहायला भेटणार आहे आणि चांगल्या दुधाच्या मित्रांनो. कास वगैरे बघू शकता, सड वगैरे बघा मित्रांनो, मोठमोठे मोठे मोठे सड आहे. काय किंमत जर आपण सांगायला म्हटलं तर किती सांगता येईल?
याची 85,000 रुपये.
हिचे 85,000 रुपये का? तर मित्रांनो किंमत 85,000 रुपये.
कमी जास्त होऊन जाईल.
ही फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. किंमत ऐकून घाबरू नका मित्रांनो. चालेल चालेल, घ्या पुढे जाऊ द्या. तर कुठलाही व्यवहार असला मित्रांनो तर 10, 15, 20 हजार रुपये कधी किंमत वाढून सांगितली जाते म्हशीचा जर व्यवहार राहिला तरी, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. ही फक्त सांगायला किंमत आहे. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्की इथं येण्याचा प्रयत्न करा दावणीवर. नाही दावणीवर जमलं मित्रांनो तर व्हिडिओ कॉलवरती तुम्ही गाय वगैरे पाहू शकता. आता जे नाशिक पुण्याकडचे मित्रांनो, काही हैदराबादकडून पण सुद्धा आपली व्हिडिओ पाहता, त्यांचं बाजारामध्ये येण्याचं जमत नाही मित्रांनो, मग ते आपण व्हिडिओ कॉलवरती तुम्ही गाय वगैरे पाहू शकता आणि पुढच्या बाजाराला येऊ शकता मित्रांनो.
ही गाभाने.
ही गाभण आहे का? तर मित्रांनो ही गाय आता गाभण आहे, बघू शकता तुम्ही कास वगैरे. किती दिवस बाकी भोईला?
हिला अजून 3-4 दिवस घेईल.
3-4 दिवस घेईल का? किती जाप्याची गेली?
हे आता दुसऱ्या जापेला आहे.
तर मित्रांनो आता दुसऱ्या जाप्याला आहे. सांगायला किती हिची किंमत वगैरे?
तिची 70,000.
70,000 रुपये सांगायला आहे. तर मित्रांनो 70,000 रुपये सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सर्व 10-12 लिटरच्या पुढं दूध देणाऱ्या पुढच्या दूध देणाऱ्या गाई मित्रांनो. कास वगैरे बघा तुम्ही, सड वगैरे बघा. चालेल जाऊ द्या. तर तुम्हाला मित्रांनो आता पुढचे 8-10 महिने असेच तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गिर गाई तुम्हाला छोटू पैलवान यांच्या दावणीला पाहायला भेटणार आहे. नेहमी आता मंगळवारी तुम्हाला त्यांच्याकडे गिर गाई पाहायला भेटतील. जर तुम्हाला गिर गाई घ्यायची असतील तर नक्की त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करा. आता कसं आहे मित्रांनो, या गायींना इथं आपलं बाजाराचे वगैरे सवय राहत नाही. नमस्कार नमस्कार नमस्कार. काय म्हणतात याचे काय गाभण वगैरे काय आहे?
ही गाभण आहे, हिला आता 8-15 दिवस बाकी आहे.
8-15 दिवस बाकी आहे का? किती हिची सांगायला किंमत वगैरे?
तिची 95,000.
95,000 रुपये सांगायला आहे. तर मित्रांनो 95,000 रुपये सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
गाय एकच नंबर क्वालिटीची आहे.
आता किती जाब्याला आहे?
हे आता दुसऱ्या वेतला आहे.
आता दुसऱ्यामध्ये आहे का? तर मित्रांनो आता दुसऱ्यामध्ये आहे. तर सड वगैरे बघू शकता तुम्ही, कास वगैरे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर तुम्ही छोटू पैलवानशी संपर्क करू शकता. जाऊ द्या पुढे जाऊ द्या.
चल बेटा.
हिला किती दिवस बाकी अजून?
हिला 15 दिवस.
हिला 15 दिवस बाकी का?
15 दिवस.
तर मित्रांनो, हिला 15 दिवस बाकी आहे. एकच नंबरची क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. माप वगैरे बघू शकता, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील राहिल्या तर मंगळवारी या मित्रांनो कधी धुळे मार्केटला तुम्ही.
चल बेटा. इतर वादी आहे, इतर वादी बी काही राहते आपल्याकडं.
बरोबर. तर मित्रांनो, मध्ये जरी आले तरी तुम्हाला गाई भेटणार आहे.
जमला.
ही किती जाब्याची भाऊ?
हे आता तिसरा झालेला आहे.
काय म्हणतायची किंमत वगैरे?
हिची 95,000.
तर मित्रांनो, क्वालिटीनुसार किंमत आहे. त्याचे 95,000 रुपये सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. हे फक्त सांगायला किंमत आहे मित्रांनो. सड वगैरे कास वगैरे बघू शकता. वरचे दिवस बाकी हिचे पण. एकच नंबर क्वालिटी. आता ही गाय मित्रांनो कमीत कमी 14-15 लिटर दूध देणारी गाय असेल ही. या पण गाब नाही का या?
हा, ही जनलेली, ही जनलेली आहे, ही जनलेली आहे, ती बी जनलेली आहे.
जनलेली आहे का या? तर मित्रांनो, या चारी गाई जनलेली.
ज्यांचा कमी बजेट असतो त्यांच्याकडे बी गाय, त्यांच्याकरता बी गाय आणली आपण. असं नाही का जास्त बजेटचे गाय आहे, ज्यांचे बजेट नाहीये, घरगुती पाहिजे त्यांच्याकरता बी गाय आणलेली आपण.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, बरोबर
म्हणजे आपल्या दावण्यावर कोणी बी आला तर त्याला गाय घेऊन जायला असा नेऊन यायचं काम करतो, कारण की जास्त बजेटवाली, कमी बजेटवाली असे सर्व लेवलच्या गाई आणतो आपण.
बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडं घरगुतीसाठी सुद्धा गाई आणलेली आहे त्यांनी. तर तुमचं बजेट कमी असेल आणि तुम्हाला गिर गाई घ्यायची असेल तर त्यासाठी यांनी या गाई आणलेली.
हा,
यांची आता किंमत कशी राहणार आहे मग?
यांचे आपण आपल्या हिशोबाने देऊन देऊ 45-50 पर्यंत, काय टेन्शन नाही.
असं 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 आहे का?
हा, ज्यांचा कमी बजेट राहतो, ज्यांची परिस्थिती नसते, त्या ठिकाणी काही गिर गाईचं दूध पाहिजे, त्यांच्याकरता बी गाय आणून घेतो आपण.
तर मित्रांनो, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, या घरगुतीसाठी या गाई जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या राहिल्या तर तुम्हाला सर्व बजेटच्या गाई पाहायला भेटणार आहे. त्यांच्याकडं 40,000पासून सुरुवात आहे मित्रांनो गाईंना. तर छोटू भाऊ, आपला नंबर सांगा बरं.
माझा नंबर 9881804537, छोटू पैलवान, धुळे मार्केट.
धुळे मार्केट. आणि मध्ये जरी आले तरी गाई भेटतील?
मध्ये केव्हा बी या तुम्ही, फोन करून घ्या. तुम्ही आले नाही आले तरी तुम्हाला होम डिलिव्हरी देऊन देऊ आपण.
बरं, असं आहे का?
हो, और ते बी गॅरंटीचा माल देऊ.
बरोबर बरोबर
गॅरंटी राहिली तर पैसे द्यायचे नाही, गॅरंटी तर पैसे द्यायचे नाही.
बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला गॅरंटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या राहिल्या तर तुम्ही त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवरती गाई वगैरे पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
तुमच्याकडे तुम्हाला जी चॉईसची गाय आवडली त्या गाईचा फोटो टाकू शकता तुम्ही मला.
बरोबर. बरोबर.
आम्ही तुम्हाला ती गाय तिकडनं पोरबंदरहून आणून, दामनगर पोरबंदर डिस्ट्रिक्टहून आणून देऊ तुम्हाला.
असं आहे का?
हा.
बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडं सर्व्हिस सुविधा उपलब्ध आहे. तुम्हाला जर डायरेक्ट गुजरातून गाई खरेदी करायची असेल तर ते सुद्धा ते तुम्हाला करून देणार आहे. तर त्यांच्या दावणीवरून खरेदी करायच्या राहिल्या तर ते सुद्धा तुम्हाला करून देतील. जर तुम्हाला नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, गॅरंटीच्या त्यांच्याकडे गाई पाहायला भेटतील आणि सर्व 10-12 लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या गाई मित्रांनो. तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा.